नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा राजकीय हालचाली घडतायत आणि माजी मुख्यमंत्री श्री अशोक चव्हाण यांनी आपल्या काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांनी आत्ताच काही क्षणांपूर्वी भाजपमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यांच्या स्वागतासाठी खुद्द उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे हे हजर होते. या घटनेमुळे अर्थातच उलटसुलट प्रतिक्रिया येत आहेत. अगदी भाजप समर्थक सुद्धा बुचकळ्यात पडलेले आहेत. श्री अशोक चव्हाण हे आदर्श घोटाळ्याच्या मुळे सर्वत्र परिचित आहेत आणि मग इतके गंभीर आरोप ज्या माणसावरती आहेत आणि अगदी सैन्य दलाच्या मिळकती संबंधितला हा जो भ्रष्टाचाराचा मामला होता त्या संदर्भामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं अशा अशोक चव्हाण यांना मुळात भाजपमध्ये घेण्याची गरजच काय आहे असा प्रश्न इथले समर्थक तुम्हाला विचारताना दिसत आहेत. अनेकांचं समाधान झालेलं नाहीये. काही जणांनी तो निर्णय जो आहे तो थोडासा नाखुशीने स्वीकारलाय, काही जण शंका घेत आहेत आणि ही लाट जी आहे भाजपमध्ये सगळे सामावून घेण्याची ती आता कुठपर्यंत चालणार असा एक प्रश्न जो आहे तो प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. त्या प्रश्नाचं उत्तर मिळण्यापूर्वी आपण थोडासा जर का मागे गेलो तर लक्षात येईल की अशोक चव्हाण हे राजकारणात आले ते अर्थातच त्यांच्या पिताश्रींमुळे आणि त्यांचे पिताश्री कोण तर शंकरराव चव्हाण. शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढे आले. त्याचं कारण असं की त्यांनी एक प्रकारे तत्कालीन जे यशवंतराव चव्हाण आणि त्यांचं जे राजकारण होतं त्याच्यापासून थोडेसे वेगळे राहिलेले हे व्यक्तिमत्व होतं आणि दिल्लीकरांना त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांना आव्हान देऊ शकेल, त्यांच्या तोडीचा नेता तयार होऊ शकेल अशी व्यक्तिमत्व पाहिजे होती. शंकरराव चव्हाण काही त्यांच्या तोडीचे होतील अशी काही शक्यता नव्हती, परंतु ते ठामपणे त्यांच्या विरोधामध्ये काम करण्याची इच्छा बाळगून होते आणि म्हणून शंकरराव चव्हाणांची ही जी पार्श्वभूमी आहे ती अतिशय महत्वाची आहे. पुढच्या काळामध्ये सुद्धा शंकररावांनी यशवंतराव चव्हाणांचे मानसपुत्र ज्यांना म्हटलं जातं त्या शरद पवारांच्या विरोधामध्येच महाराष्ट्रात राजकारण केल्याचं आपल्याला दिसतं. अशी ही सगळी जी पार्श्वभूमी असलेले अशोक चव्हाण आहेत ते केवळ याच कारणासाठी दिल्लीकरांना आत्ता आत्तापर्यंत अतिशय प्रिय होते. म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पश्चिम महाराष्ट्रामधली जी ही एक अत्यंत मजबूत फळी होती ती फळी डोईजड होऊ नये म्हणून जी ज्या काही व्यक्तिमत्वांचा वापर दिल्लीकरांनी केला आतापर्यंत त्याच्यामध्ये चव्हाण यांचं घराणं मोडतं.
ह्याचा स्पष्ट अर्थ असा आहे मित्रांनो की हे चव्हाण घराणं जे आहे ते दिल्लीकरांचं अत्यंत विश्वासू घराणं असं समजलं जात होतं. तेव्हा आजचे जे दिल्लीकर आहेत म्हणजेच अर्थात काँग्रेसचे सर्वे सर्वा श्रीमती सोनिया गांधी आणि त्यांचं कुटुंब ह्यांच्याशी अत्यंत लॉयल्टी म्हणजे निष्ठावंत समजले गेलेलं हे घराणं आहे आणि तिथून हे भगदाड भाजपने पाडलेलं आहे. ह्याचं जे महत्व आहे ते आपल्याला दुर्लक्षता येत नाही. हे केवळ ह्याच्यापुरतंच त्यातलं नाविन्य आहे का? श्री अशोक चव्हाण असतील किंवा असे अनेक निष्ठावंत आहेत की जे आज काँग्रेस हाय कमांड पासून दूर जाताना आपण बघितलेले आहेत. त्याच्यामध्ये खूप मोठी मोठी नावं सुद्धा आपण बघितली आजवर. महाराष्ट्रामध्ये मात्र हे पहिल्यांदा घडतंय आणि म्हणजे एक मोठा नेता ज्याला आपण मुख्यमंत्री पदापर्यंत पोचलेला नेता हा काँग्रेसपासून दूर होत असेल तर ती लक्षणीय गोष्ट जरूर आहे. याही पेक्षा मोठं मी असं सांगेन की ज्या नांदेड मतदारसंघामधून शंकरराव चव्हाण असतील किंवा श्री अशोक चव्हाण असतील यांनी आपलं सर्व लक्ष केंद्रित केलेलं होतं, त्या नांदेड मतदारसंघाचा जो एकंदरीत त्याचा जो स्वभाव आहे आणि त्याची जडणघडण आहे ती जडणघडण सुद्धा आपल्याला इथे दुर्लक्षता येणार नाही. आणि श्री शंकरराव चव्हाण यांच्यापासूनच अनेकदा असे आरोप झालेले आहेत की ते मुस्लिमांचा अनुयाय अनुयाय करत होते, कारण कारण त्यांच्या मतदारसंघामध्ये जवळजवळ चौदा टक्के मुस्लिम मतदार आहेत असं म्हटलं जात होतं. तेव्हा हा अनुनय जो होता तो अनुनय हा आपल्या राजकीय स्वार्थासाठी चव्हाण घराण्याकडून केला जात होता. त्याची अनेक उदाहरणं आपल्याला दिसतील. अगदी बाबरी मशिदीच्या संदर्भात सुद्धा जेव्हा शंकरराव चव्हाण यांनी एक मुलाखत दिली त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की मी तत्कालीन पंतप्रधान श्री नरसिंहराव यांना सांगितलेलं होतं की ह्यांनी कितीही सुप्रीम कोर्टापुढे शपथ पत्र सादर केलं आणि त्यांनी तोंडाने सांगितलं की वास्तू आम्हाला पाडायची नाहीये, तरी सुद्धा तुम्ही त्यावर विश्वास ठेवू नका, कारण त्यांची पावलं काहीतरी वेगळी पडताना दिसतायत. परंतु श्री नरसिंहराव यांनी मात्र त्यांच्या त्या सुप्रीम कोर्टामध्ये दिलेल्या आश्वासनाला आणि वैयक्तिकरित्या उच्च नेतृत्व जे होतं त्याला प्राधान्य दिलं आणि त्यातून ही घटना घडली. त्यांनी असंही म्हटलं की कल्याण सिंग यांचं सरकार आम्ही विसर्जित का केलं नाही, उडवून का लावलं नाही? तेव्हा घटना घडून गेल्यानंतर असं करायचं आणि मग तिथे अ, त्यांनी त्यांनी सांगितलेलं आहे की मी तिथे निमलष्करी दल सुद्धा नेऊन ठेवलेली होती, कुठल्याही क्षणी कारवाई करायची जर का ठरलं असतं तर त्याच्यामध्ये विलंब लागला नसता. मी फैजाबाद पर्यंत ते तुकड्या नेऊन ठेवलेल्या होत्या, परंतु ती वेळच आली नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे घटना कशा घडल्या ती. तेव्हा ही जी सर्वात महत्वाची बाबरी मशिदीची घटना आहे ती आणि त्याच्यामधली शंकररावांची भूमिका ही सुद्धा अतिशय महत्वाची आहे. आणि हे सगळं का होतं तर तो अर्थात केवळ त्यांचा मतदारसंघ आणि त्यांचा अनुनय हा एक भाग होता, परंतु मी जे म्हटलं की निष्ठावंत घराण्यांपैकी एक घराणं जे समजलं जात होतं त्यांचे विचार जे आहेत ते नरसिंहराव यांचे विचार आणि दिल्लीकरांचे विचार ह्याच्यामध्ये फरक होता. आजपर्यंत आपल्याला माहिती आहे की नरसिंहरावांना कधी गांधी घराण्याने माफ केलं नाही, इतकंच की त्यांचं निर्वर्तल्यानंतर त्यांचं अंत्यदर्शनासाठी त्यांचं शव देखील आपल्या ऑफिसमध्ये आणू दिलं नव्हतं, त्यांना दिल्लीमध्ये जागा उपलब्ध करून दिली नाही, त्यांना अखेर आपल्या राज्यामध्ये ते शव घेऊन जावं लागलेलं होतं त्यांच्या नातेवाईकांना. तेव्हा इतका दुस्वास ज्या नरसिंहरावांचा गांधी घराणं करतं आज दिसतं आपल्याला, त्यांच्याशी निष्ठावंत असलेले जे शंकरराव होते त्यांची बाबरीबद्दलची मतं तर कशी असतील ह्याची तुम्ही कल्पना करू शकता. तेव्हा केवळ मतदारसंघ नाही तर या सगळ्याचा एक पार्श्वभूमी ही तुमच्या मनामधून दूर जाता कामा नये. तेव्हा अशा पद्धतीच्या घराण्यामध्ये ज्यांनी जन्म घेतला आणि आपलं काम करताना आपल्याला दिसतात अशोक चव्हाण, त्यांनी हा निर्णय घेतला ही खूप मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. एक तर दोन गोष्टी असतात मित्रांनो, की ज्या वेळेला तुम्ही पक्ष सोडता आणि दुसऱ्या पक्षात सामील होता तेव्हा अर्थातच त्या नव्या पक्षामध्ये आपलं पुनर्वसन व्हावं अशी कुठच्याही माणसाची इच्छा असेल, कारण आपला जो म्हणून काही पक्ष आहे त्या पक्षामध्ये आपला निभाव लागणार नाही किंवा आपल्या ज्या आकांक्षा आहेत त्या आकांक्षांसाठी तिथे पुरेशा संधी उपलब्ध नाहीत असं जेव्हा खात्री पटते तेव्हा एखादा मनुष्य पक्ष बदलाला तयार होतो. आणि हीच पार्श्वभूमी जर का श्री अशोक चव्हाण यांच्या बाबतीत आपण मान्य केली तर हे मान्य करायला पाहिजे की त्यांनी हे मनाने कबूल केलेलं आहे की इथून पुढे काँग्रेसमध्ये राहून त्यांचं जे कर्तृत्व आहे त्याच्यासाठी संधी मिळणं हे पूर्णपणे दुरापास्त झालेलं आहे आणि अशाच पार्श्वभूमीवरती त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे असं आपल्याला दिसून येतं. परंतु आणखी एक गोष्ट महत्वाची आहे, असं जरी सगळं असलं तरी देखील त्यांना जर का आज तिथे निवडणूक लढवायची झाली तर काय परिस्थिती असेल ह्याचाही विचार करा. दोन हजार चौदा साली त्यांनी ती निवडणूक सहजपणे जिंकलेली होती नांदेड मतदारसंघामध्ये. परंतु एकोणीस साली मात्र भाजपचा उमेदवार हा तिथे दणदणीत मताधिक्याने निवडून आलेला होता असं आपल्याला दिसेल. मग आता जेव्हा भाजप श्री अशोक चव्हाण यांना आत घेते आहे आणि शक्यता ही त्यांना नांदेड मतदारसंघाचं तिकीट मिळणार का इथपासून आता सुरुवात होणार आहे की त्याच्या पुढचं जे त्यांचं राजकीय वाटचाल आहे ती कुठल्या शर्तींवरती केली गेलेली आहे हे बघायला सगळेजण उत्सुक असतील. परंतु नांदेड मतदारसंघाचं जे मी सांगितलं चौदा टक्के मतदार हे मुस्लिम समाजामधून येतात आणि मग अशोक चव्हाण यांना कदाचित कशासाठी घेतलं असेल, एक तर त्यांचा त्या मतदारांवरचा प्रभाव याच्यासाठी त्यांना घेतलं असू शकतं, किंवा मग दुसरी बाब अशी आहे की भाजपला खात्री आहे की हा जो मुस्लिम मतदारसंघाची अगदी मतपेटी ही काँग्रेसकडे वळलेली आहे अशा भ्रमामध्ये काँग्रेस असली तरी देखील प्रत्यक्षात मात्र तशी वस्तुस्थिती नाही आणि मुस्लिम मतपेटी ही दुभंगलेली आहे आणि त्याचाही एक आत्मविश्वास असल्यामुळे भाजपने श्री अशोक चव्हाण यांना स्वीकारलेला असू शकतो. तेव्हा ह्या सगळ्या शक्यता आहेत, संभाव्य काय आहे ह्याचा विचार जो आहे तो आता अगदी मला वाटतं लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्या काही आठवड्यामध्ये जाहीर होतील अशी चिन्ह आहेत. आणि त्यानंतर अशोक चव्हाण यांना जर का दिल्लीमध्ये खासदार म्हणून पाठवायचं असेल तर भाजप कुठल्या मतदारसंघाची निवड करतो हेही महत्वाचं ठरेल. ही सगळी जी पार्श्वभूमी आहे ही पार्श्वभूमी लक्षात घेतली तर अशा व्यक्तिमत्वाला आपण का स्वीकारलेलं आहे त्याची थोडीशी झलक ही भाजप समर्थकांना येऊ शकेल. जे त्यामुळे हिरमुसले आहेत, नाराजले आहेत, त्यांनी ही बाब लक्षात घेतली पाहिजे की दोन हजार चोवीस हे साल अत्यंत महत्वाचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभेमध्ये जो एक ठसा आहे काँग्रेस पक्षाचा तो जर का तुम्ही पुसून टाकू शकला नाहीत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तर वारंवार देशाबाहेरच्या शक्ती इथे ढवळाढवळ करत राहतील याच्यामध्ये काहीही शंका नाही. परंतु तुम्ही जर का एखाद्या एखादा जो पक्ष असतो त्याला राजकीय दृष्ट्या नामोहरम करणं ही महत्वाची गोष्ट असते आणि राजकीय दृष्ट्या तुम्हाला जर का नामोहरम करायचं असेल तर अनेकदा कटू असे जे निर्णय असतात ते निर्णय सुद्धा घ्यावे लागतात आणि ते पचवावे लागतात. तेव्हा हा निर्णय जो आहे तो भाजप समर्थकांसाठी कटू असला तरी देखील अंतिम गोष्टीचा विचार करता ह्या सगळ्याचा परिणाम कसा होणार आहे याची आज आपल्याला कल्पना येत नाहीये. निवडणूक जाहीर झाल्यानंतर जो एक वातावरण तयार होईल त्याच्यात हे स्पष्ट होईल. एक साधी गोष्ट आहे की आपण अयोध्येचं उद्घाटन होणार उद्घाटन होणार आपण सगळे म्हणत होतो, परंतु त्या उद्घाटनानंतर देशामध्ये जे एक वातावरण तयार झालं, अक्षरशः देशभरच्या हिंदूंनी एक दिवाळी साजरी केल्यासारखा एक सण साजरा केला तो पाचशे वर्षानंतर येणारी ही जी दुर्लभ घटना आहे तिचा, तशाच पद्धतीच्या ज्या घटना आहेत किंवा उर्मी भावना आहेत त्या कशा प्रकारे पुढे येणार आहेत निवडणूक प्रचारामध्ये याची आपण आज कल्पना करू शकत नाही आहोत. अर्थातच ज्यांनी ह्या सगळ्या खेळी करायचं म्हटलं त्यांच्या डोळ्यासमोर मात्र ते सगळं स्पष्ट उभं आहे. तेव्हा प्रतीक्षा करणं आपल्या हातामध्ये आहे. तोपर्यंत तुमच्या मनामधल्या ज्या कटू भावना आहेत त्या भावनांवरती जरूर आवर घाला आणि प्रतीक्षा करा असं मी म्हणेन. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक सर्वांपर्यंत पोहोचवा. मध्यंतरीच्या काळामध्ये मी व्हिडिओ करू शकले नाही, प्रवासात होते आणि त्यानंतर सुद्धा इथे परत नव्याने बऱ्याच महिन्यांनंतर दिल्लीमध्ये पोहोचल्यानंतर काही गोष्टी सारवासारव करावी लागत होती वगैरे आणि पुढे मागे गोष्टी होतात. त्यात दोन दिवस माझे अतिशय मी म्हणेन थोडी मी डिस्टर्ब होते अश्विन अघोरच्या बातमीमुळे आणि आम्ही सर्वांनी आपण आवाहन केलं आणि तुम्ही त्याला प्रतिसाद दिला त्याबद्दलही तुमचे आभार खरं म्हणजे आज मानायचे आहेत. अश्विन या संकटामधून जरूर बाहेर पडेल याची मला खात्री आहे. आणि मित्रांनो, असाच तुमचा जो सहकार्य आहे, विश्वास आहे तो चालू ठेवा. हे ज्या पद्धतीमध्ये अश्विनसाठी आपण सगळ्यांनी मिळून अठ्ठावीस लाख रुपये जमा करून दाखवले त्याच्यात एकच दिसतं की आमचा जो शब्द आहे त्या शब्दाला आज लोक किती मानतात की इथे कुठे काळंबेरं नाही, इथे कुठे काळंबेरं नाही, जे खरं आहे ते आपल्याला सांगितलं जातं. हा जो विश्वास संपादन केलाय त्याचं एक प्रकारे मी म्हणेन अ मूर्त रूपामध्ये आपल्याला हे सगळं दिसलेलं आहे. अनेक जण टीका करत असतात की चाळीस पैसेवाले लोक पैसे घेऊन प्रचार केल्यासारखे मोदींचे भक्त वगैरे वगैरे बरेच नावं दिली असतात, परंतु हे पैसे कोण देतं हे त्यांना आता खरं स्पष्ट व्हायला पाहिजे. आम्हाला कोणाच्याही पैशाची गरज नाही. आम्ही जर का चांगल्या हेतूनी आणि चांगल्या कारणासाठी आवाहन केलं तर जनता समोर येते. ह्याची इतर उदाहरणं जी आहेत ती महाराष्ट्राच्या पत्रकारितेच्या संपूर्ण इतिहासामध्ये घडली नाही तसं नाही. तुम्हाला सर्वात मोठं उदाहरण जे आहे ते आचार्य अत्र्यांचं दिसून येईल की अत्र्यांनी आवाहन केलं, लोकांनी वर्गणी दिली, त्यातून मराठा सुरू झालेला होता. तेव्हा एक ही अभूतपूर्व घटना घडलेली आहे असं मी म्हणते आणि तो जो विश्वास आहे त्या विश्वासाला कधी तडा जाणार नाही ह्याची मी तुम्हाला खात्री देते. धन्यवाद.